शरद पवारांनी जे प्रफुल्ल पटेल यांच्याबद्दल सांगितलं ते गौप्यस्फोट नसून उघड सत्य आहे. शरद पवारांनी केलेलं वक्तव्य हा गौप्यस्फोट वाटते असं म्हणू शकत नाही. शरद पवार, राहुल गांधी यांच्याविषयी मी इतकं सांगेल की या दोघांचंही एकमत होतं. त्यांचं एक मत असं होतं की या सरकारचं नेतृत्व असं असावं की त्या प्रत्येक घटकाला मान्य असावं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी नको, आम्ही त्यांच्या हाताखाली काम करणार नाही हे सांगायला सर्वात आधी सुनील तटकरे, अजित पवार आणि दिलीप वळसे पाटील होते. त्यांचं म्हणणं होतं आम्ही सिनियर आहोत, आम्ही ज्युनियर माणसाच्या हाताखाली काम करणार नाही. दोन हजार एकोणीसला सुद्धा शिवसेना भाजपमध्ये जो वाद झाला होता तो मुख्यमंत्री पदावरून, तेव्हा विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी एकनाथ शिंदे यांचीच निवड झाली होती आणि शिवसेनेकडून त्यांचं नाव पुढं गेलेलं होतं. ही भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्यांची तेव्हा भूमिका होती. शिंदे यांचा वकूब नव्हता, शिंदे यांच्या कामाचा अनुभव कमी होता, शिंदे यांच्या कामाची पद्धत पैसा फेको तमाशा देखो अशी असल्यामुळे अनेकांना ते आपल्या आसपास नको होते. राज्याचं नेतृत्व त्यांनी करावं हे भाजप आणि राष्ट्रवादीमधल्या लोकांची भूमिका नव्हती. हे सगळं महाविकास आघाडी कोणाच्या आधीची गोष्ट आहे. ते बोलवते शिंदेच चालणार नाहीत, पण आम्ही बोलत होतो की विधिमंडळ पक्ष नेते म्हणून त्यांची निवड होती म्हणून कदाचित त्यांची निवड होऊ शकते. आजही विरोधातल्या पक्षांना धमकवलं जातंय, घाबरवलं जातंय. हे फक्त दिल्लीत नाही तर मुंबईत देखील होत आहे. बाळासाहेब ठाकरे यांची प्रचार यांची प्रकार भाषा होती, त्या त्याला हे लोक शिव्या बोलतात. बाळासाहेबांमुळे एकनाथ शिंदेंसारखे लोक कुवत नसताना इथपर्यंत येऊन पोहोचले. दहा वर्षात भाजपवाल्यांनी काय केलं? फक्त घंटी वाजवली का? हे लोक काश्मीरी पंडितांना घरवासी करू शकत नाहीत हे ते पहिलं करा. आता त्यांचा वेळ संपला. चार जून नं चार जून नंतर आपली वेळ सुरू होणार. मुफ्तीच्या बोलण्यानुसार तसं असू शकतो. ईडीने भारतीय जनता पार्टीवरती इलेक्ट्रॉल बॉन्ड संदर्भात आरोपपत्र दाखल केलं पाहिजे. त्यांच्यावर ईडीने आरोप केलेला आहे तर त्यांच्याकडून भारतीय जनता पार्टीने कोट्यवधी पैसे घेतलेले आहेत. हा क्राईम आहे. ईडीला या संदर्भातला सगळी उत्तरं चार जून नंतर मिळेल.
गौप्यस्फोट नाही आहे. तुम्हाला तो गौप्यस्फोट वाटतो आहे मीडियाला, तर मला आश्चर्य वाटतं. शरद पवारांनी जे सांगितलं आहे विशेषतः प्रफुल्ल पटेल यांच्याविषयी, तो गौप्यस्फोट नसून ते उघड सत्यच होतं, हे सगळ्यांनाच माहिती आहे, त्यात नवीन काय नाही. दुसरा प्रश्न घ्या.
शरद पवार हेही म्हटले की आम्ही एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करायला तयार होतो, पण त्यांची आपापसात चर्चा झाली नव्हती. शरद पवार हेही म्हटले की आम्ही एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करायला तयार होतो, परंतु त्यांची आपापसात शिवसेनेत चर्चा झाली नाही.
माननीय शरद पवार साहेब असतील, राहुल गांधी असतील, यांच्याविषयी मी इतकं सांगेल की या दोघांचं एक मत होतं की या सरकारचं नेतृत्व एक अशा चेहऱ्याने करावं की महाविकास आघाडीतल्या प्रत्येक घटकाला ते मान्य होईल. एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी नकोत, आम्ही त्यांच्या हाताखाली काम करणार नाही, हे सांगणारे सगळ्यात आधी सुनील तटकरे, अजित पवार आणि दिलीप वळसे पाटील. आम्ही सिनियर आहोत, आम्ही ज्युनियर माणसाच्या हाताखाली काम करणार नाही, ही त्यांची भूमिका होती. इतकंच कशाला, दोन हजार एकोणीस साली जेव्हा मुख्यमंत्री पदावरून भा भाजप आणि शिवसेनेमध्ये वाद सुरू झाला होता, नंतर महाविकास आघाडी स्थापन झाली, तेव्हाही विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी एकनाथ शिंदे यांचीच निवड झाली होती आणि शिवसेनेकडून शिंदे यांचंच नाव पुढे गेलं असतं. पण भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी, ते वरिष्ठ नेते आता मंत्रिमंडळात आहेत सगळेच, त्यांनी आम्हाला निरोप पाठवला होता की दिल्लीचा निर्णय काय येईल तो माहीत नाही मुख्यमंत्रीपदाबाबत, पण आम्हाला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री चालणार नाहीत. हे फडणवीसांपासून भारतीय जनता पक्षाच्या आता आताच्या सर्व प्रमुख नेत्यांची तेव्हाची भूमिका होती. शिंदे तेव्हा कोणालाच नको होते, शिंदे यांचा वकूब नव्हता, शिंदे यांचा अनुभव कमी होता, शिंदे यांच्या कामाची पद्धत ही पैसा फेको तमाशा देखो हीच असल्यामुळे अनेकांना ते आपल्या आसपास नको होते किंवा राज्याचं नेतृत्व त्यांनी करावं ही भाजपा किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या वरिष्ठ नेत्यांची तेव्हा भूमिका नव्हती. ते आमच्याबरोबर नको, त्यांनी नेतृत्व करू नये सरकारचं, त्यांना कोणताही अनुभव नाही, फक्त पैशाचे व्यवहार किंवा व्यापार करणं म्हणजे नेतृत्व नाही. ही भारतीय जनता पक्षाची भूमिका होती. आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जाण्याआधीची म्हणतोय. त्यांचं असं म्हणणं ठरलं की दिल्लीतून जो निर्णय येईल तो आपण मान्य करू, म्हणजे शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यायचं की नाही वगैरे हा पुढला विषय. पण जर तसं झालं तर शिंदे चालणार नाहीत आणि आमची भूमिका होती शिंदे विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून तेव्हा आम्ही त्यांना नेमणूक केलेली आहे, त्याच्यामुळे कदाचित ते होऊ शकते. बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या शिव्या होत्या, प्रखर शब्द, त्याला ते शिव्या म्हणायचे भाजपवाले, आणि बाळासाहेब ठाकरेंच्या या प्रखर भाषेमुळे एकनाथ शिंदेसारखे लोक कुवत नसताना इथपर्यंत पोहोचले, एवढंच मी सांगतो.
सतरा मे रोजी सतरा मे रोजी ईडी पक्षकाराला आरोपी बनवून खटला या ठिकाणी
कश्मीर में कश्मीर में हमला हुआ है.
खरं म्हणजे भारतीय जनता पक्षावरती ईडीने आरोपपत्र दाखल केलं पाहिजे इलेक्ट्रल बॉन्ड संदर्भात.
सुरू केला.
ज्यांच्यावर ईडीने कारवाया केलेल्या आहेत त्यांच्याकडून भारतीय जनता पक्षानं कोट्यावधी कोट्यवधी रुपये घेतले. मनी लॉन्ड्रिंग आहे, गुन्हेगारी स्वरूपात हा पैसा आहे, हा प्रोसीड ऑफ क्राईम आहे. हा केजरीवाल आणि आमच्यावर कसले आरोपपत्र दाखल करतात? ईडीला याचं उत्तर चार जून नंतर मिळेल. Thank you.